ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणी मतदारसंघात 77% मतदान. निपाणी मतदारसंघात सकाळी 7 वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळच्या टप्प्यात ऊन कमी असल्याने निपाणी शहर व ग्रामीण भागातील अनेक मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी दिसून आली. निपाणी मतदारसंघात 77% मतदान झाले. सर्वच मतदान केंद्राच्या बाहेर 100 मीटर आवारात पोलिसांचा बंदोबस्त ठेवला होता.
निपाणी मतदारसंघात मतदान केंद्रावर सकाळच्या टप्प्यात महिलांनी बऱ्याच ठिकाणी गर्दी दिसून आली. निवडणूक आयोगाने महिला, दिव्यांग व तरुणांसाठी विशेष मतदान केंद्रांची सोय केली आहे. विधानसभा मतदारसंघात सखी, दिव्यांग व तरुणांसाठी मतदान केंद्रे उभारण्यात आली आहेत. दिव्यांग आणि वृद्ध मतदारांना ये जा करण्यासाठी उमेदवारांनी वाहनांची व्यवस्था केली होती. त्यामुळे मतदान प्रक्रिया जलद गतीने पार पडत आहे. सकाळच्या टप्प्यात अपवाद वगळता सर्वच मतदान केंद्रावर EVM machine सुरळीतपणे सुरू होती. ग्रामीण भागातील नागरिक सकाळच्या टप्प्यात मतदान करून शेतीकामाकडे जाताना दिसत होते. मतदारसंघातील शहरी भागात सकाळच्या टप्प्यात मतदान केंद्रावर मोठी गर्दी दिसून आली, पण उन्हाच्या कडाक्यामुळे दुपारच्या वेळी गर्दी कमी होती. किरकोळ वादावाद वगळता मतदान शांततेत पार पडले. विशेष म्हणजे निपाणी नगरपालिकेने मतदारांना बसण्यासाठी खुर्ची, सेल्फी पॉइंट व मंडप घालण्यात आला होता. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.